श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर या दोघांचं चाललंय रडणं रडगाणं आणि मी त्यांचं ऐकत बसलेली आहे. असा सुरात सूर मिसळतात ना एकमेका, काय सांगायलाच नको. हे असं रोज चाललेलं असतं आमचं. एक जण रडायला लागलं की दुसऱ्याला पण सुरात सूर मिसळायला आवडतं. आणि काहीच कारण नाही आहे रडण्याचं दोघांनाही, काहीच म्हणजे काहीच. दोघांना मी इथे कोंडून घेतलं आहे ना, हिला झोपायचं नाही आहे म्हणून ती रडती आहे आणि तिला काही कारणच लागतं रडायला. आणि ह्याचं तर काय, ती रडायला लागली की ह्याचा पण आवाज वाढतो लगेचच. एकतर सारखं बेडवर चढायचं, खाली उतरायचं, चढायचं उतरायचं आणि याच्यावरूनच तो रडतो. हट्टी तर खूप आहे. अशी मस्ती करतात ना, अजिबात दुपारचं झोपत नाहीत, खूपच मस्तीखोर आहेत. अद्विक पण आता मोठा होतो आहे ना, तर ही हिला अजिबात तो ऐकत नाही, म्हणजे तो तिला मारतो लहान असून पण. खूप रागीट आहे, राग खूप आहे त्याला, राग कंट्रोल होत नाही. मुलीचं तरी काय वेगळं आहे, ती पण आहे रागीट, पण एवढा त्रास अद्विक एवढा त्रास तिने मला दिला नाही, पण हा खूपच देतो, म्हणजे सांगायलाच नको. तर मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आमच्या ह्या मॅडमला सारखं टेंट हाऊससारखं काहीतरी बांधून द्यायचं असतं. सारखी माझी ओढणी घेते आणि मला म्हणते की मम्मा मला एक घर बांधून दे. ते ओढणीचं मला असं कुठंतरी बांधावं लागतं आणि खूप पसारा झाला आहे बेडरूममध्ये. अद्विक ॲडमिट होता, त्याच्यात चार पाच दिवसांनी मी आवरली होती रूम, परत तसाच पसारा पडलेला आहे. हा काय करतो अद्विक, सगळं कपाटातलं जे काय आहे ना तो सगळे कपडे असे बाहेर काढतो, फेकतो. आणि मी आता कंटाळून आहे ना ते एका कोपऱ्यात टाकले सगळे गुंडाळून. खूपच त्रास देतो, कारण की आता त्याला ते कपाट उघडं दिसलं ना तर त्यातले सगळे कपडे काढतो आणि खाली फेकतो. आता ते रोज मी खाली फेकलेली वर टाकायची किंवा फोल्ड करून ठेवली तरी त्याला मोडायला आवडतात, त्यांना चांगलं ठेवलेलं आवडत नाही. बाबू पण अशीच होती, त्याच्यातून कपडे काढायचे आणि तिथे जाऊन बसायची. हिला असं घर बांधून आता एकदा दिलं ना ती सारखंच हट्ट करणार मला बांधून दे. आणि हा तिचा जाऊन मोडत होता आणि ह्या काय प्रकार करतोय, त्याच्यावर चढतोय टेबलावर. एवढा तर खटपटी आहे. तिथं मी म्हणलं खाली जाऊन बस, तर नाही, त्याला कागद वर दिसतोय ना, त्याला कागद त्याच्या खूप आवडीचा आहे, त्याच्यासाठी त्याचा खटाटोप चाललाय वरती चढायला. आणि तिचं घरच पाडायचं आहे आणि मग ती रडते.
आणि असं केलं की ती परत मला म्हणते बांधून दे मला, आणि त्याला मारते. मग या दोघांचं असंच चालू होतं, एकमेकांना मारायचं आणि परत रडत बसायचं. हा तर एवढा आगाव झालेला आहे, कुठंच म्हणजे असं माकडासारखं बसत नाही एका जागेवर, माकडासारखं सगळीकडे चढायला आवडतं. आता इथून पडल काय होईल त्याला अजिबात भीती नाही आहे, अजिबात म्हणजे कशालाच घाबरत नाही तो. मी आले जवळ तर पडल की काय म्हणून थोडासा हे झाला, पण नाहीच, तिथून काय हलायचं नाव घेईना तो. तिथून आता त्याला कपडे काढायचे असणार आहेत, तिथून कपडे काढणार आणि सगळीकडे फेकणार. त्याच्या आधी मला त्याला खाली उतरावं लागेल. त्याला कपाट उघडं दिसलं की हे असले चाळे करायला आवडतात. फोल्ड केलेले कपडे सगळी बाहेर टाकायची आणि सगळ्या घरा घरात घेऊन ये ना फिरतो. असं तर आगाव आहे. एका जागेवर तर कधीच बसलेला तुम्हाला दिसणार नाही तो, सगळीकडेच फिरतानाच दिसेल. लहान मुलं मोस्टली एका जागेवर बसतच नाहीत, एका जागेवर खेळत नाहीत. ह्याला बॅट बॉल एक खेळायला खूप म्हणजे खूप आवडतं. ॲडमिट होता तर तिथेही तो <laughs> दवाखान्यामध्ये पण बॅट बॉल खेळत होता. एका हाताला त्याला सुई टोचलेली होती, सलाईनचं होतं, तरी पण तो खेळत होता. बॅट बॉल, सायकल सगळं चालवतो. बाबूच्या वेळेस ती काही एवढं ते छोटी गाडीच फक्त तिने चालवली. तिची ती छोटी चारचाकी गाडी आहे, तिच्या बड्डेला तिच्या मावने गिफ्ट दिलेली, पण ती घाबरत होती, चालवत नव्हती. तर ह्याच्यात स्पेशन्स नाही आहेत. हा हळूहळू सारखं दरवाजाजवळ जाणार आणि त्याला बाहेर जायचं आहे, कारण की साडेतीनपर्यंत मी असंच त्यांना कोंडून बेडरूममध्ये. स्पेशन संपले, बाहेर गेले आणि चहाचा टाईम झाला, आमचा चहाचा टाईम झाला. तिथेही लुडबुड करायला आली. मला म्हणली मम्मा मी सगळं टाकते त्याच्यात, आणि तिने सगळी चहापत्ती सांडून टाकली. आणि ती ओरडा खात होती, आधेमध्ये मार पण खात होती, एखादा फटका खात होती, पण तिला काही नाही. असं मी कधी काम करत असेल, भांडे घासत असेल, तिथेही येते आणि म्हणते मम्मा मी भांडे घासते, तू धू. आणि तिच्यामुळे मला खूप असं हे होतं, पटपट कामं उरकायचे असतात. आणि ही मध्ये लुडबुड लुडबुड हिची चालते कधीतरी. कपडे धुताना पण म्हणते मी साबण लावून देते, ती खरंच मला साबण लावून देते कपड्यांना आणि मी धुते कधीतरी. मूडवर काम आहे तिचं. आणि मुलगा पण माझा खूप हुशार आहे बाबा, की तोही त्यालाही कामाची आवड आहे, मुलीपेक्षाही जास्त. म्हणजे मनानेच तो मॉप घेणार, फरशी पुसायला लागणार किंवा झाडू घेणार, असं त्याला आवड आहे. कपडे वाळू घालताना ए टू झेड कपडे माझ्या हातात व्यवस्थित तो देणार कपडे वाळवताना. तसा तो हुशार आहे, स्मार्ट पण आहे आणि मुलगी पण हुशारच आहे.
पण मस्तीखोर खूप आहे. जसं जसं मोठी होत चालली ना, खूप त्रास वैताग काय करेल याचा नेम नाही. तिच्यावर पण खूप लक्ष ठेवावं लागतं. स्कूलमध्ये वगैरे जाते आत्ता सध्या तरी. आणि मी डाळीची आमटी केली होती, त्याची रेसिपी मी क अपलोड करणार आहे, नक्की पहा. बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉग.